आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
इतक्या वर्षात आपण कितीतरी संत महात्म्यांना भेटलो, त्या सगळ्यांची तर नावही लक्षात नाहीत.
लक्ष्मणा, फक्त नावांची सूची लक्षात ठेवून काय फायदा? नाव तर फक्त बाह्य ओळखीसाठी असतं. त्यांच्या आंतरिक गुणांनाच लक्षात ठेवलं पाहिजे. हे सिद्धपुरुष जे बाह्य जगापासून दूर या दुर्गम स्थानामध्ये बसून साधना करत आहेत, हे जे नगर आणि वस्त्यामध्ये आपल्या शक्तीचं प्रदर्शन करत नाहीत, ते फार दुर्लभ लोक आहेत. यांच्या तर केवळ दर्शनानेच लाभ होतो.
केवळ दर्शनाने काय लाभ होतो?
सीते, ज्याप्रमाणे उन्हात फक्त बसल्याने सूर्याची उष्णता आपल्या शरीरात प्रवेश करते, त्याप्रमाणे त्यांच्या निकट बसल्याने त्यांचं आत्मज्ञान, त्यांच्या शक्ती, त्यांच्या भावनांचा सूक्ष्म प्रकाश आपल्या सूक्ष्म शरीरात प्रवेश करतो. ते काही न बोलताच खूप काही देतात. तपोवनाच्या ज्या भागात आता आपण प्रवेश करत आहोत तिथे एकापेक्षा एक महान ऋषी असतील. जर त्यांच्या सत्संगाचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर आपल्या मनाची आणि बुद्धीची खिडक्या दारं उघडून त्यांच्या चरणाशी बसायला हवं. जर त्यांच्याकडे जाऊन विनम्रतेने एका भिक्षुकाप्रमाणे मनाची झोळी पसरून चुपचाप बसलात तर आपल्या साधनेद्वारे प्राप्त केलेल्या ज्ञानाची अनमोल रत्न ते तुझ्या झोळीत सहजपणे घालत राहतील. लक्ष्मणा, जीवनात असे क्षण फार भाग्याने मिळतात, अन्यथा अशा महान विभूतींचं दर्शन फार दुर्लभ आहे.
ram, आज तुझ्या येण्याने वाल्मिकींचा आश्रम पवित्र झाला आहे. तुझ्या दिव्य तेजाने सगळा आश्रम प्रकाशमान होत आहे.
प्रभू, तुम्ही आपल्या सेवकाचं कौतुक करत आहात, हा तुमचा विशेष अनुग्रह आहे. अन्यथा या श्रीचरणांशी पोहोचणंच माझं सौभाग्य आहे. ज्यांच्या सानिध्यात येताच मनुष्य आपल्या आत्म्यासहित देवाचा स्पर्श अनुभव करायला लागतो.
आणि माहिती आहे ram, मी यावेळी काय अनुभवतोय? जसं भक्त आणि भगवान यांचं मिलन होत आहे, जसं भगवान स्वतःहून चालत भक्ताच्या जवळ आले आहेत.
महात्मन, तुम्ही तर कवी आहात आणि कवी आपल्या कल्पनेने स्वतःच आपल्या भावनात्मक सृष्टीची रचना करू शकतो.
कवी मनात इतकी शक्ती असते की ते भावनेच्या बळावर एका दगडाला सजीव करू शकतात. मग एका साधारण मनुष्याची भगवंताच्या रूपात कल्पना करणं त्याच्यासाठी कितीचं कठीण काम आहे.
ही कल्पना नाही राम. ज्या मनुष्याची ही स्थिती होऊन जाते की जो आपल्यात असलेल्या भगवंताचं दर्शन करू शकतो, तो स्वतःच भगवान होऊन जातो. या गूढ रहस्याला तोच जाणू शकतो ज्याला तू जाणीव देशील, आणि जो तुला जाणू शकतो तो तुझ्यातच विलीन होऊन जातो.
हे महामुनी, आपण प्रेम आणि भक्तीची परिसीमा आहात, ज्यांना कणाकणात केवळ आपले भगवंतच दिसू शकतात. म्हणूनच आपण माझ्यासारख्या एका साधारण मनुष्याला पण भगवंत संबोधित आहात.
राम, आजपर्यंत जे चरित्र, जे अद्भुत कार्य तू केलेस, तारका वधापासून धनुष्यभंग आणि परशुरामाच्या थेट मर्दनापर्यंत, यामुळे मनात हा विश्वास दृढ होत चाललाय की तू या लोकांपेक्षा वेगळी काही दिव्य शक्ती आहेस, कोणी अवतारी पुरुष आहेस, जो या धर्तीवर धर्मात्म्यांच्या रक्षणासाठी आणि अधर्माच्या नाशासाठी अवतीर्ण झालाय. तूच माझ्या काव्याचा नायक आहेस राम.
मी वास्तवात कोण आहे, मी कोणत्या कारणाने जन्म घेतलाय, हे मी कसं काय सांगू? हे तुमच्यासारखे त्रिकालदर्शीच जाणू शकतील. मी तर स्वतःला फक्त एक मानव समजतो, जो दशरथाचा पुत्र आहे आणि ज्याचं नाव राम आहे. आणि यावेळी मी आपल्या पित्याच्या आज्ञेनुसार आपला छोटा भाऊ लक्ष्मण आणि पत्नी सीतेच्या बरोबर 14 वर्ष वनात राहण्यासाठी आलोय. मला अशा ठिकाणी नाही राहावंसं वाटत जिथे माझ्या राहण्याने कोणत्या तपस्वी किंवा साधकाच्या साधनेत विघ्न येईल. आपण विचार करून मला असं एखादं स्थान सांगण्याची कृपा करावी की जिथे मी राहून आपले वनवासातले दिवस व्यतीत करेन.
तू मला आपल्या राहण्याचं स्थान विचारतोयस? पहिल्यांदा मला हे सांग की ते असं कोणतं स्थान आहे जिथे तू नाहीयेस?
प्रभू, या गूढ गोष्टीत मला नका गुंतवू. सेवकाला चित्रकूटावर एक छोटंसं स्थान प्रदान करण्याची अनुमती द्या, जिथे आम्ही राहण्यासाठी एक छोटीशी झोपडी बांधू.
तसं तर तुझी पर्णकुटी प्रत्येक भक्ताच्या हृदयात आहे, तरी पण सांसारिक रूपाने विचारतोयस तर ऋषी आणि मुनींच्या सानिध्यात चित्रकूट पर्वतावरील मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावरती आपण वास करावा. पुण्यसलीला मंदाकिनी वास्तविक गंगेचीच एक धारा आहे, जिला महर्षी अत्रींच्या तेजस्विनी पत्नीने सती अनुसूयेने आपल्या तपोबलावर नीलपर्वतावर आणलं.
आणि इथल्या वनात राहणारे वनचर खूपच स्नेही आणि प्रेमळ आहेत. ते आपल्या राजाप्रमाणे तुझा आदर करतील आणि पर्णकुटी निर्माण करण्यातही तुला मदत करतील.
जशी आज्ञा.
वैद्याचा कोणी कधी शत्रू नसतो, कोणी मित्र नसतो. वैद्य आणि रोगी यांच्यात केवळ विश्वासाचे अलौकिक बंध असतात. वैद्यराज, मी माझ्या भावाला आपणाकडे सुपूर्त करतो. राजभक्तीचं पालन करण्यासाठी हवं तर ह्याचे प्राण घ्या अथवा वैद्य धर्माचं पालन करण्यासाठी ह्याला जीवनदान द्या. निर्णय आपल्यावरच सोडतोय.
रघुनाथ,
आपल्यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
विलंब नका करू. आरोग्यदान आणि निष्काम भावाने रोग्याचे कल्याणच चिकित्सकाचा एकमात्र धर्म आहे. त्याच विश्वासाने मी आपल्याला घेऊन आलो आहे. श्री रामप्रभूंनी लक्ष्मणाला आपल्या हवाली केले आहे. आता आपण त्याला जीवन द्या किंवा मरण, शत्रू समजून योग्य व्यवहार करा अथवा रोगी समजून उपचार करावे.
वैद्याचा कोणी कधी शत्रू नसतो, कोणी मित्र नसतो. वैद्य आणि रोगी यांच्यात केवळ विश्वासाचे अलौकिक बंध असतात.
आरोग्यदान आणि निष्काम भावाने रोग्याचे कल्याणच चिकित्सकाचा एकमात्र धर्म आहे.
हे श्रीराम, हे हनुमानजी, हे विभीषणजी, माझ्या आत्म्याला खळबळून जागृत केलं आपण. धर्मापासून दूर होण्यापासून वाचवलं आपण. वैद्य आणि रोगी यांच्यात जो अलौकिक आणि अदृश्य संबंध असतो, भयामुळे मी तो विसरून गेलो होतो. भगवान धन्वंतरीनं मला क्षमा करावी, आपल्या रोग्याला आरोग्य प्रदान करावं, मला धर्मपालनाची आत्मशक्ती प्रदान करावी.